पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
आमेन. Praise the Lord.
Hallelujah.
प्रभू येशूचा गौरव असो.
आता आणि सदा
आता आणि सदा सर्वदा.
प्रभू येशूचा हालेलुया.
हालेलुया. हालेलुया.
हालेलुया.
होय माझ्या प्रियांनो, आज पुन्हा एकदा आपण ह्या यूट्यूबद्वारे परमेश्वराचं वचन ऐकण्यासाठी एकत्र जमलेले आहोत आणि तो ख्रिस्त आपल्यामध्ये उपस्थित आहे. माझ्या प्रियानो, आज देखील आपण एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मननचिंतन करीत आहोत आणि आज यूट्यूबद्वारे प्रवचनाविषयी मननचिंतन करायला आपण एकत्र जमले असलेल्या प्रत्येक व्यक्तीचं मी या व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. Praise the Lord.
Hallelujah.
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 होय माझ्या प्रियानो, आजचा आपला विषय आहे पवित्र क्रुसाच्या खुणेद्वारे शुद्धीकरण. माझ्या प्रियानो, तुम्ही बरोबर ऐकलेलं आहे, पवित्र क्रुसाच्या खुणेद्वारे शुद्धीकरण. माझ्या प्रियानो, आपल्या कॅथलिक धर्मामध्ये आपल्या चर्चच्या शिकवणुकीनुसार ज्या ज्या कृत्य आपण आपल्या शरीरावर करतो त्या प्रत्येक कृतीला काहीतरी अर्थ आहे. Praise the Lord.
Hallelujah.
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 आणि माझ्या प्रियानो, जी पवित्र क्रुसाची खूण आपल्या कपालावर, ओठावर आणि आपल्या हृदयावर या आपल्या शरीरावर करतो, त्या देखील क्रुसाच्या खुणेला काहीतरी अर्थ आहे. माझ्या प्रियानो, आपण जर बघितलं तर योहानाचे शुभवर्तमान अध्याय 9 मध्ये वचन 31 मध्ये प्रभूचं वचन आपल्याला म्हणत आहे. प्रभू येशू म्हणत आहे, आपल्याला ठाऊक आहे की देव पापी लोकांचा ऐकत नाही, तर जो कोणी देवाचा भक्त असून त्याच्या इच्छेप्रमाणे वर्ततो त्याचे तो ऐकतो. Praise the Lord. Hallelujah. होय माझ्या प्रियानो, परमेश्वर जो आहे तो पापी लोकांचा ऐकत नाही असं प्रभू येशू ख्रिस्त या पवित्र वचनाद्वारे आपल्याला शिकवत आहे. माझ्या प्रियानो, आता नीतिमान कोण आहे? ज्याने एकही पाप केले नाही असा व्यक्ती कोण आहे? आपण बघतो रोमकरास पत्र अध्याय 3 मध्ये वचन 10 मध्ये संत पौल आपल्याला सांगत आहे, शास्त्रात असे लिहिलेले आहे की नीतिमान कोणी नाही, एक देखील नाही. Praise the Lord. Hallelujah.
Hallelujah.
होय माझ्या प्रियानो, नीतिमान माणूस एक देखील नाही असं पवित्र शास्त्र आपल्याला शिकवत आहे. मग माझ्या प्रियानो, परमेश्वर पापी लोकांचं ऐकत नाही आणि आपण नीतिमान नाही, आपण पापी आहोत, मग आपली प्रार्थना कशी काय परमेश्वर स्वीकारणार? तर माझ्या प्रियानो, आपल्या प्रत्येकाला प्रार्थनेपूर्वी शुद्धीकरणाची गरज आहे आणि शुद्धतेचं प्रतीक म्हणून आपल्या चर्चद्वारे, ख्रिस्त मंडळीद्वारे मिळालेली आपल्याला एक कृती म्हणजे पवित्र क्रुसाची खूण आहे. होय माझ्या प्रियानो, प्रभूचं वचन आपल्याला म्हणत आहे उत्पत्ती अध्याय 6 मध्ये वचन 5 मध्ये आपण वाचत आहोत. वचन म्हणत आहे, परमेश्वर पृथ्वीवर मानवाची दुष्टाई फार आहे. त्याच्या मनातील येणाऱ्या विचारांच्या सर्व कल्पना केवळ एकसारख्या वाईट असतात असे परमेश्वराने पाहिले. Praise the Lord.
Hallelujah.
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 होय माझ्या प्रियानो, ज्या वेळेस परमेश्वराने पहिल्या आदाम आणि एवाला घडवलं, पहिल्या मानवाला घडवलं माझ्या प्रियानो, त्यानंतर काईन, आबेल आणि मानवजातीची निर्मिती झाली. पण माझ्या प्रियानो, ज्या परमेश्वरानं मानवाला घडवलं तोच माणूस परमेश्वराच्या विरोधामध्ये जीवन जगला. त्याने परमेश्वराच्या आज्ञा मोडली आणि तो वाईट जीवन जगायला लागला. माणसाचे विचार हे भ्रष्ट झाले, दूषित झाले. म्हणून वचन सांगत आहे की मानवाचे विचार हे बालपणापासूनच वाईट आहे. Praise the Lord.
Hallelujah.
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 पण माझ्या प्रियानो, ज्या वेळेला आपण आपल्या कपालावर पवित्र क्रुसाची पहिली खूण करतो तेव्हा आपल्या घाणेरड्या आणि अयोग्य प्रकारच्या विचाराद्वारे आपण केलेल्या प्रत्येक पापाची आपल्याला क्षमा होत असते. कारण या क्रुसावर 3 खिल्यामध्ये तो परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्त उद्धारक देव, तारणारा देव आपल्यासाठी क्रुसावर खिल्ला आणि या क्रुसाच्या पवित्र खुणेद्वारे आपल्या विचाराद्वारे, कल्पनेद्वारे, बुद्धीद्वारे, घाणेरड्या वासनेद्वारे केलेल्या प्रत्येक पापाची आपल्याला क्षमा होत असते. त्यानंतर माझ्या प्रियानो, आपण दुसरी खूण आपल्या ओठावर करीत आहोत. आणि माझ्या प्रियानो, आपण जर बघितलं तर मानवजात कितीतरी या ओठाद्वारे, जिभेद्वारे वाईट कृत्य करत आहे, अपशब्द उच्चारून पाप करत आहे. आपण जर बेनसिराचे पुस्तक अध्याय 28 मध्ये वचन 26 मध्ये प्रवक्ता आपल्याला म्हणत आहे, तोंडातून चुकीचा शब्द जाऊ नये म्हणून सावध राहा. Praise the Lord.
Hallelujah.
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 होय माझ्या प्रियानो, आपण दिवस सकाळी उठतो आणि संध्याकाळी आपण रात्री झोपी जातो, पण या दिवसभरामध्ये कितीतरी अपशब्द, शिव्यागाली आपण या मुखाद्वारे उच्चारत असतो. माझ्या प्रियानो, नवीन करारामध्ये संत याकोब एक अत्यंत महत्त्वाचा संदेश आपल्याला देत आहे. आपण ते वचन ऐकूया. याकोबाचे पत्र अध्याय 3 मध्ये वचन 1 पासून पुढे आपण वाचूया.
माझ्या बंधूंनो, तुम्ही पुष्कळजण शिक्षक होऊ नका, कारण आपल्याला अधिक दंड होईल हे तुम्हाला माहीत आहे.
संत याकोब म्हणत आहे, माझ्या बंधूनो भगिनीनो, तुम्ही प्रत्येकजण शिक्षक होऊ नका. आता शिक्षकाचं काम काय आहे? बोलण्याचं. म्हणून तो म्हणत आहे, तुम्ही वारंवार बोलण्याची कृती करू नका, कारण आपल्याला अधिक दंड होईल आपल्याला माहीत आहे. पुढे वाचा.
कारण आपण सगळेच पुष्कळ चुका करीतो.
कोणी जर बोलण्यात चुकत नाही तर तो मनुष्य पूर्ण होय.
Praise the Lord, hallelujah.
Hallelujah.
माझ्या प्रियानो, संत याकोब म्हणते आपण बोलण्यामध्ये पुष्कळ जण चुका करतो. कोणी बोलण्यामध्ये चुकत नाही तो व्यक्ती पूर्ण आहे. पुढे वाचूया.
तो सर्व शरीरही कहण्यात ठेवण्यास समर्थ आहे.
आणि असा व्यक्ती आपलं स्वतःचं शरीर कहण्यामध्ये म्हणजे पावित्र्यतेमध्ये ठेवण्यासाठी समर्थ आहे. कारण बोलण्याद्वारे कितीतरी मोठमोठी पापं या जीवनामध्ये आपण करत आहोत. आपण कधीतरी शिव्याशाप देतो आणि पुढच्या माणसाच्या हृदयाला आपल्या अपशब्दाचे ठोके जणू काहीतरी तरवारीप्रमाणे टोचत आहेत आणि मग दुश्मनी, गर्व आणि इतर प्रकारचे पाप निर्माण होतात. अजून पुढे वाचूया.
घोड्यांनी आपल्या कहण्यात राहावे म्हणून आपण त्याच्या तोंडात लगाम घातला तर त्याचे सर्व शरीर आपण फिरवितो.
Praise the Lord. संत याकोब म्हणत एखाद्या घोडा आहे, त्या घोड्याला फिरवायचं असेल तर त्याच्या तोंडातून आणि नाकातून एक रस्सी असते ज्याला लगाम म्हणतात. माझ्या प्रियानो, त्या रस्सीवर घोडा चालवणारा व्यक्ती पाहिजे तिकडे घोडा फिरवून घेऊन जाऊ शकतो. पुढे वाचा.
तारवेही पहा, ती एवढी मोठी असतात व प्रचंड वाऱ्याने लोटली जात असतात, तरी सुकाणदाराची इच्छा असते तिकडे ती अगदी लहानशा सुकाणाने फिरवली जातात.
Praise the Lord, hallelujah.
Hallelujah.
होय माझ्या प्रियानो, आपण बघत आहोत तारवे म्हणजे बोटी. बोटी कितीतरी मोठ्या असतात आणि त्या बोटी फिरवायच्या असतील तर छोट्याशा सुगाणाने एवढी मोठी बोट आपण फिरवतो. जो तांडेल आहे बोटीची स्टेअरिंग पकडतो, त्या तांडलाला वाटेल तिकडे तो ती बोट घेऊन जातो आणि ते प्रत्येक कृती त्या सुगाणाद्वारे होत आहे. होय माझ्या प्रियानो, ते छोटंसं सुगाण ते एवढ्या मोठ्या बोटीला आणि त्या जहाजाला फिरवत असते. पुढे वाचूया.
तशीच जीभ ही लहानसा अवयव असून मोठ्या गोष्टीची फुशारकी मारते. पहा, लहानशी आग केवढ्या मोठ्या रानाला पेटवते.
Praise the Lord. तसेच प्रभूचं वचन म्हणत आहे, जीभ देखील एक आग आहे आणि ती मोठमोठ्या गोष्टीची फुशारकी मारते. आणि जसं आपण बघत आहोत की छोटीशी टिंगली जंगलामध्ये उडली तर माझ्या प्रियानो संपूर्ण रान हे भस्म होत आहे. तशाच प्रकारे जीभ ही मोठ्या रानाला पेटवणार जंगलासारखी आहे. जिभेद्वारे कितीतरी व्यक्तीमध्ये वैर आणि दुश्मनी निर्माण झालेले आहेत, कारण जिभेद्वारे आपण अयोग्य प्रकारचे शब्द उच्चारून पुढच्या माणसाला आपण ठेच पोचवलेली असेल. पुढे अजून वाचूया.
जीभ ही आग आहे, ती अनितीचे भुवन आहे. आपल्या अवयवात सर्व शरीर अमंगल करणारा अवयव जीभ आहे. ती सृष्टीचे चक्र पेटविणारी आणि नरकाने पेटविलेली अशी आहे.
Praise the Lord, hallelujah. होय माझ्या प्रियानो, संत याकोब आपल्याला सांगत आहे, जीभ एक आग आहे आणि आपल्या शरीरात सर्वात अमंगल करणारा अवयव म्हणजे जीभ आहे. माझ्या प्रियानो, आपल्या शरीराला कितीतरी हाडे आहेत, पण आपल्या जिभेला हाड नाही आणि आपण पाहिजे तशा प्रकारे ती जीभ फिरवतो आणि तशा प्रकारे आपण शब्द उच्चारतो. आणि माझ्या प्रियानो, आपण पूर्ण नाही, कारण आपल्या जिभेद्वारे आपण पाप करतो. पूर्ण एकच व्यक्ती आहे आणि तो म्हणजे आपल्या पापांसाठी क्रुसे खेळलेला प्रभू येशू ख्रिस्त. म्हणून संत पीटर म्हणत आहे पेत्राचे पहिले पत्र 2 वचन 22 मध्ये की येशू ख्रिस्ताने पाप केले नाही आणि त्याच्या मुखात आम्हाला कपट आढळले नाही. Praise the Lord.
Hallelujah.
होय माझ्या प्रियाने, जिभेद्वारे, ओठाद्वारे, बोलण्याद्वारे आपण कितीतरी चुका करतो. म्हणून माझ्या प्रियानो, दुसरी खूण आपण आपल्या ओठावर करतो तेव्हा आपल्या अपशब्दाद्वारे आपण वारंवार उच्चारणाऱ्या त्या घाणेरड्या पापाची आपल्याला क्षमा होत असते. आणि तिसरी अत्यंत महत्वाची खूण म्हणजे आपण आपल्या हृदयावर करतो. Praise the Lord.
Hallelujah.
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 माझ्या प्रियानो, ज्या वेळेस तिसरी खूण आपण आपल्या हृदयावर करतो तेव्हा माझ्या प्रियानो, आपल्या हृदयामध्ये साचलेल्या प्रत्येक पापाची आपल्याला क्षमा होत असते. म्हणून नीतिसूत्रे अध्याय 4 मध्ये वचन 23 मध्ये प्रभूचं वचन आपल्याला म्हणत आहे. ते वचन आपण ऐकून त्याच्यावर मनन चिंतन करूया. वचन म्हणते, सर्व रक्षणीय वस्तूपेक्षा विशेष आपल्या अंतःकरणाच्या, आपल्या हृदयाचे रक्षण कर, कारण त्यात जीवनाचा उगम आहे. Praise the Lord.
Hallelujah.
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 होय माझ्या प्रियांनो, आपण रक्षण कशाचे करतो? आपण सोनं, चांदी, हिरे, पैसे, मोती त्याचं आपण रक्षण करतो. ते आपण कपाटामध्ये आणून ठेवतो. एखाद्या आपण कुठेतरी फंक्शनला जातो तेव्हा माझ्या प्रियांनो आपण ते सोनं, चांदी, हिरे घालून जातो. पण ज्या वेळेस आपण फंक्शनवरून घरी येतो तेव्हा सर्व काम बाजूला ठेवून पहिलं आपलं सोनं आपण कपाटामध्ये लपून ठेवतो, कारण ते आपण त्याचं आपण रक्षण करतो. पण आज प्रभूचं वचन आपल्याला सांगत आहे, सर्व रक्षणीय वस्तूपेक्षा विशेष आपल्या अंतःकरणाचे, आपल्या हृदयाचे रक्षण कर, कारण त्यात जीवनाचा उगम आहे. आणि तो जीवनाचा उगम म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त आहे, ज्याला आपण प्रति दिवशी पवित्र मिसा बलिदानामध्ये या हृदयामध्ये स्वीकारतो. माझ्या प्रियानो, ज्या ज्या वेळेस आपण पाप करतो त्या त्या वेळेला प्रत्येक पाप आपल्या हृदयामध्ये बसत आहे, साचत आहे.
आणि ज्या वेळेस तिसरी खूण आपण या हृदयावर करतो तेव्हा माझ्या प्रियानो, हृदयामध्ये असलेल्या प्रत्येक पापाची आपल्याला क्षमा होत असते आणि आपण शुद्ध होत असतो. म्हणून सुरुवातीलाच आपण वचन बघितलं, योहान अध्याय 9 वचन 31 मध्ये प्रभू येशू म्हणाला की परमेश्वर देव जो पिता आहे तो पापी लोकांचा ऐकत नाही, तर त्याचे जे भक्त आहे त्याचा तो ऐकतो. पण माझ्या प्रियांनो, आपण पापी आहोत आणि ज्या वेळेस आपण पवित्र क्रुसाची खूण आपल्या कपालावर, आपल्या ओठावर आणि आपल्या हृदयावर होतो तेव्हा आपण शुद्ध होतो, आपण पवित्र होतो आणि त्याचे एक भक्त म्हणून गणले जातो आणि तो परमेश्वर मग आपल्या भक्ताची प्रार्थना ऐकतो. Praise the Lord.
Hallelujah.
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 प्रभू येशूचा गौरव असो आता आणि सदा सर्वदा.
आता आणि सदा सदा. प्रभू येशूचा गौरव असो.
हालेलुया.
हालेलुया.
हालेलुया. होय माझ्या प्रियानो, हे पवित्र क्रुसाचे खून दिवसामध्ये किती वेळा आपल्याला करता येईल तेवढा वेळ करण्याचा प्रयत्न करा. शब्द बरोबर उच्चारा म्हणजे नक्कीच परमेश्वर आपल्याला आशीर्वादित करील. पवित्र क्रुसाच्या पवित्र खुणेने आमच्या शत्रूपासून आम्हाला सोडीव हे परमेश्वरा, पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे, आमेन.